हे बघा, अं, माझा उद्देश काय की तुम्हाला सर्व कन्सेप्ट क्लिअर व्हाव्यात म्हणून हे सर्व आपण सांगत असतो. एकदा का तुमच्या डोक्यात गेलं ही पद्धत, ही हा व्हिडिओ तुमच्याकडे अवेलेबल असणार आहे, हा पण असेल. नंतर आपण बुधवार नंतरचे व्हिडिओ ऍपमध्ये राहतील आपल्याकडे. त्या ऍपमध्ये किंवा तुम्हाला कस्टमाइज लिंक असतात की ज्या फक्त तुम्हालाच ओपन होऊ शकतील. तुम्हाला प्रोव्हाइड केली तर तुम्हालाच ओपन होईल. जरी युट्यूबवर जरी असलं तरी कस्टमाइज लिंक असतात की ज्या त्याला देतो त्यांनाच ओपन होतात, त्या साऱ्या गावभर काही ओपन नसतात. कारण आपण आपलं पण एक नाही तर मग एक सांगायचा अर्थ, बाकी काही नाही, पण सर्व जे शिकवतो ते सर्व अवेलेबल पण आहे युट्यूबवर, नाही असं नाही. इकडे लक्ष द्या. कारण आधी आपण कोरोनामध्ये पाच पाच हजार विद्यार्थ्यांना शिकवायचो, तेव्हाच्या पण खूप सारे व्हिडिओ आहेत, त्यांच्या कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी खूप आहेत, खूप व्हिडिओ आहेत आपल्या, असं काही. सो त्या चॅनलला कधीतरी वाटलं तर त्याला पण एक ठेंगा दाखवून द्या. ते पण बिचार म्हणेल की चला कोणीतरी ठेंगा द्या, दिला बाबा त्याला सपोर्ट. त्याच्यानंतर आपलं एक फेसबुक आहे, इन्स्टा आहे, पण आपण म्हणत नाही कोणी त्याला ठेंगा द्या आणि सपोर्ट द्या आणि टेकू द्या. ज्याला वाटलं तो देईल बाबा, आपला काय तो बिझनेस नाहीये फ्रँकली, कारण कशाला काय, ज्याला वाटलं तो ते करेल. ठीक आहे, इकडे लक्ष द्या. जरूर कोणीतरी ताईंनी ग्रुपमध्ये एक छान व्हिडिओ पाठवला. कोणी कोणी पाठवला? त्यांच्या लेकरांचा कोणीतरी पाठवला. कोणी पाठवला? कोणी सांगेल का? अं, कोणी कोणीतरी पाठवलेला एक व्हिडिओ नाही बघितला तुम्ही? मे ग्रुपमध्ये का मार्च ग्रुपमध्ये कोणीतरी पाठवला का पर्सनल पाठवला मला माहीत नाही. I think I don't know. कुठल्या तरी ताईंनी मला एक व्हिडिओ पाठवला आहे, काहीतरी म्हटलंय त्यांनी, पण मला मी एवढं क्लिअरली वाचत नाही पर्सनल मेसेज कदाचित, म्हणून स्किप झाला असेल. पण काहीतरी पाठवलंय त्यांनी, मी पण त्यांना मी पण ठेंगा दाखवला की येस, अच्छा अच्छा लगा, तुम्ही चांगलं काम करताय. तर त्यांनी आता जस्ट आपलं शिकून त्यांना कोणाला तरी शिकवलं असेल म्हणून त्याचा एक व्हिडिओ बनवला असेल. मी पण तो शेअर करायचा प्रयत्न करेल, क्लास सुटेल तेव्हा. सो आपण अजून फक्त पाच मिनिटं बोलणार आहेत. आपण इन हाऊस फॉर्म्युला बोलतोय आणि म्हणून एक फॉर्म्युला असा तयार होतो, इकडे लक्षात द्या, असा एक फॉर्म्युला तयार होतो की जेव्हा मला प्लस फोर करायचा असतो तेव्हा प्लस ऑलरेडी जे काय असेल, प्लस फोरचा फ्रेंड कोण आहे, प्लस फोरचा फ्रेंड कोण आहे, मायनस फ्रेंड वन आहे, तो मायनस होतो. लक्ष द्या फक्त, तो काय होतो, मायनस होतो. मग मदत कोण करतो? मदत करतो घरातला बिग बॉस. इकडे लक्ष द्या, one plus four plus four is equal to plus four is not direct not available, म्हणून plus four is equal to formula कसा तयार होतो मनातल्या मनात बोला. Plus four is equal to minus one plus five. आता फाईव्ह झाले. आणि आज अगेन जर कोणी प्लस फोर म्हटलं तर बघा डायरेक्ट अवेलेबल.
आणि पुन्हा परत अगेन प्लस फोर म्हटले तर इथं फोर नाही येत आता. आता फोर जर करायचे असते तर नेक्स्ट हाऊसवर जावं लागेल आणि that time next हाऊसचा मालक असतो टेन आणि म्हणून प्लस फोर करण्यासाठी प्लस फोरचा फ्रेंड असतो मायनस सिक्स प्लस टेन. ते आपण दोन दिवसांनी शिकणार आहोत, काय काळजी नका करू, हा फ्लो सांगतोय. पण पुन्हा परत माझ्याकडे समजा आन्सर थ्री आहे आणि मला सांगितलं कोणी प्लस वन करा, बघा direct available, plus one is direct available, three मध्ये प्लस वन डायरेक्ट झाला. आता पुन्हा परत अगेन प्लस मला कोणी सांगितलं प्लस वन करा, but one is not available. मग वनचा फ्रेंड कोण आहे सांगा मनातल्या मनात. प्लस वनचा फ्रेंड आहे फोर, पण फोर काय होईल? मायनस फोर प्लस फाईव्ह. हे फॉर्म्युले असतात. नेक्स्ट पुन्हा परत माझ्याकडे समजा टू आहेत आणि पुन्हा परत मला टू मध्ये पुन्हा परत टू करायचे, बघा direct available, two is direct available, again plus two, but two is not there, म्हणून टूचा फ्रेंड कोण आहे? थ्री आहे, म्हणून plus two is equal to minus three plus five. आणि परत कोणी जर समजा अचानक सांगितलं अगेन प्लस टू, बघा direct available, plus two is again direct available, again plus two. आता टू is not here, कारण आपल्याकडे काय आहे फक्त प्लस, फक्त एकच आहे, तर आपण प्लस टू नाही करू शकत इथं. तर आपल्याला कोणाची मदत घ्यावी लागेल? नेक्स्ट हाऊसची घ्यावी लागेल. आणि that time टूचा फ्रेंड असतो एट, टूचा फ्रेंड असतो एट, कारण शेजारचा मालक कोण आहे? टेन. ते पण आपण शिकणार आहे दोन दिवसानंतर. म्हणून plus two is equal to minus eight plus. मी तुम्हाला आठ दिवस आठच दिवसात शिकू शकतो, असं काही नाही, पण आपल्याला एक systematic well teacher, ex excellence teacher बनायचं आहे, त्याच्यासाठी आपण वेळ देतो. असं ताई बर मला बऱ्याच वेळा मला फोन करताना म्हणतात की जर मला टीचर बनायचं असेल तर मी किती वेळ दिला पाहिजे? मी म्हणतो ताई मी रोजच शिकतोय, मी आज पण शिकतोय, तर मी असं कधीच म्हणणार नाही किती वेळ दिला पाहिजे. म्हातारपणेपर्यंत, नातवंड येईपर्यंत तुम्हाला शिकत राहावं लागेल, तर म्हणेल तुम्ही राईट एज्यु तुम्ही राईट टीचर आहात. मी पण रोज शिकतोय, म्हणून एक मॅन्डेटरी असं नाही की किती दिवस, मी अनंत काळासाठी सांगेल शिका आणि शिकवत राहा, पण तरी पण एक इव्हॅल्युएशन व्हावं, एक सर्टिफिकेशन व्हावं, आपली एक आपला एक कोर्स कंप्लीट व्हावा, म्हणून आपले एक ती ठरलेला असतो अजेंडा. म्हणून आपण कधी दो एक महिन्यात कंप्लीट करतो, कधी दोन महिन्यात करतो. यावेळेस आपण एक महिन्याचं टार्गेट घेतलंय, म्हणून या रविवारपर्यंतचं टार्गेट आहे लेवल वन आणि लेवल थ्री कंप्लीट, आणि ले रविवारी आपली लेवल वनची एक्झाम. क्लिअर आहे? मग तुम्ही छान एन्जॉय कराल, इथं प्रॅक्टिस करून घेईल बुधवार नंतर, रोज आपण दहा दहा वीस वीस कॅल्क्युलेशन करून घेऊ. त्याच्यानंतर पुढच्या वीकमध्ये तुम्ही नॉनस्टॉप रोज प्रॅक्टिस कराल आणि लगेच पुढच्या रविवारी, त्याच्यानंतरचा पुढचा रविवार आपण लेवल थ्रीची एक्झाम करून घेणार आहे. दर रविवारी एक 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 आपण लेवल कंप्लीट करणार. मग पुन्हा परत मी नाही, आता नाईट आहे, आता रात्री बारा वाजता ड्युटी जाईल, सकाळी सातला येईल, पुढची सेकंड शिफ्ट राहील पुढच्या रविवार रविवार नंतर. सेकंड शिफ्टमध्ये मी तुम्हाला प्रॅक्टिसला देईल. मी पुन्हा परत मला वाटतं सेकंडवरून मी फर्स्ट शिफ्टला येईल. त्या आठवड्यात मी तुम्हाला लेवल थ्री आणि लेवल सॉरी लेवल टू आणि लेवल फोर शिकवून देईल. आणि नंतर डायरेक्ट पुन्हा परत पुढचा आठवडा आपण लाईव्ह भेटणार आहे, प्रॅक्टिस करून घेणार आहे. तेव्हा मी नाईटला असेल तेव्हा प्रॅक्टिस करून घेऊ आणि डायरेक्ट फायनल एक्झामची तयारी करू, सबमिशनची तयारी करू. आणि ठरल्याप्रमाणे आपण आपला जो काही कम्प्लिशनचा प्रोग्राम आहे तो आपण ठरल्याप्रमाणे कंप्लीट करू. सो जाण्याच्या आधी छानपैकी तुम्हाला थोडंफार समजलं असेल आजचं पण जो काही इन हाऊस फॉर्म्युला आहे, नेक्स्ट हाऊस फॉर्म्युला आपण सर्व डिटेल प्रॅक्टिस करून फॉर्म्युले तुमच्यासमोर प्रेझेंटेशन सर्व शिकणार आहोत. सो जाण्याच्या आधी मेंटल अरिथमेटिक अच्छा लगता है ना, मेंटल अरिथमेटिक आला तर सर्वजण इकडे लक्ष द्या. हा माझा राईट हँड आहे, हा माझा युनिट रॉड आहे, आईज आहे माझा, हा हा माझा आईज आहे, हा माझा युनिट रॉड आहे, हा माझा लेफ्ट आईज आहे, हा माझा टेन्स रॉड आहे. मी एक कॅल्क्युलेशन करून दाखवतो. फोर्टी फाईव्ह, इकडे लक्ष द्या, मी फोर्टी टेनच्या रॉडवर केला आणि फाईव्ह युनिट रॉडवर केला, प्लस टू, आता मला दिसतोय फोर्टी सेवन दिसतोय. मी मदत करेल तुम्हाला. मला काय दिसतोय? फोर्टी सेवन दिसतोय. Minus thirty six, minus thirty आणि सिक्स, मायनस सिक्सला ओपन पिंच केली. आता देवाऱ्यासमोर मी सांग, हे बघा माझं काम मी सांगितलं होतं तुम्हाला की ताई तुमच्यासाठी सर्वात best best of the best. किती खडूस सासू जरी असली घरात, आजकाल नाहीयेत सासवा पण बिचाऱ्या घाबरतात आमच्या ताई लोकांना, खडूस सासू नाहीये आजकालचा जमाना गेला, बदलला. आता आता सुना आणि सासवा सर्व नातं, तो जमाना वेगळा होता तीस वर्षापूर्वीचा. पण कितीही लगबग असली तरी पण कोणी कोणाला त्रास देत नाही. तुम्ही जेव्हा देवाऱ्यासमोर बसलेले असतात तेव्हा, जेव्हा तुम्ही डोळे लावून बसलेले असतात, प्रत्येकाला वाटतं अरे बाबा घरात शांतता आहे, ताईने चक्क डोळे लावून समाधी घेतलेली आहे. सर्वांना बरं वाटतं की ताईंनी आज, म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं, सरा डिस्टर्ब नाही करायचं. त्यावेळेस मात्र आपण स्वतःचे कॅल्क्युलेशन बनवले पाहिजे. पहिले लेवल झिरोचे जे काही बनेल ते ट्राय तर करून बघा. So ready for the calculation please everyone, मी तुम्हाला मदत करेल. Ready for the calculation. Three thumb up, unit रॉडवर थ्रीचा answer दिसतोय तुम्हाला, थ्री बीट टच झालेले आहेत. प्लस फाईव्ह इंडेक्स डाऊन, तुम्हाला एट आन्सर दिसतंय, व्यवस्थित बघा. फाईव्ह आणि थ्री एकत्र आलेले आहेत. मायनस सिक्स ओपन पिंच करा, फाईव्ह आणि खालचा सर्वात बीट ओपन कर, पिंच ओपन करा, तुम्हाला फक्त टू बीट्स आन्सर लाईनला टच दिसत आहेत. Answer is the two plus twenty. डाव्या साईडला जा आणि थंब अप करा. आता तुम्हाला दिसतंय टेनच्या रॉडवर ट्वेंटी दिसतोय आणि युनिट रॉडवर टू दिसतोय. तुम्हाला ट्वेंटी टू ची फिगर दिसते. कोशिश करा मी जे सांगतोय ते. प्लस फिफ्टी फाईव्ह, पहिले टेनच्या रॉडवर जाऊन फिफ्टी डाऊन करा आणि युनिट रॉड युनिटच्या रॉडवर जाऊन फाईव्ह डाऊन करा आणि म्हणून आता तुम्हाला दिसतोय सेव्हन्टी सेवन.
plus twenty two. टेनच्या रॉडवर जाऊन प्लस ट्वेंटी थंब अप करा आणि युनिट रॉडवर जाऊन प्लस टू करा, थंब अप करा. Now the figure is the ninety nine. Ninety nine दिसत असेल. कोशिश करा, फिगर बघण्याची कोशिश करा, आकडे नका बघू, फिगर बघा. आणि सेट the zero. असे दोघं बोटांनी सर्व बीट आन्सर लाईन पेक्षा लांब केले, आन्सर is the zero झालं. जेव्हा सर्व बीट आन्सर लाईन पेक्षा लांब जातात तेव्हा झिरो झालं. So ready for the calculation. हलकं फुलकं प्रयत्न करा, जमला तर शंभर टक्के मेंटल अरिथमेटिक करा, म्हणजे ह्या दोन बोटांचा वापर करा. No fingering, direct mental arithmetic. Clear आहे? प्रयत्न करा. आलं तर मी स्वतःला नशीबवान समजेल की मी तुम्हाला शिकू शकलो. नाही आलं तर भाऊ बहिणी आपण सारखेच आहोत. मी पण दहावीत कधीतरी पास नापास झालो होतो. पुन्हा मेहनत करू, पुन्हा मेहनत करू, यायला लागेल हळूहळू. काय काळजी नाही करायचं, म्हणून बिंदास राहायचं, म्हणायचं येस मला येईल, मी समजून घेऊ शकते, मी करू शकते. Ready for the calculation, mental arithmetic. Okay, six plus two minus six plus one plus five minus seven. Answer is, बोटाने दाखवू शकतो आपण, आन्सर is, ठीक आहे, एखाद दोन ताईंचं चुकू शकतो, पण पूजा ताईंनी पण आन्सर दाखवलं म्हणजे it's very happy. Answer is the one. ज्योतिताई काहीतरी मिस्टेक झाली असेल तुमची, पण answer is the one. Ready for the calculation. आता both rod ready for the calculation. Okay, please everyone concentrate. Okay, thirty three minus twenty two plus fifty five minus five plus one. Answer is, बोटांवर दाखवा. सर्व ताई ना सिक्स्टी सिक्स होतो आणि त्याच्यानंतर जो मायनस फाईव्ह करायला लावला ना, तिथून त्यांचं काहीतरी गडबड झालं की हा सिक्स्टी बघायचा का वन बघायचा, सिक्स्टी बघायचा का वन बघायचा, आणि पुन्हा परत वन सांगितला ना तर मग तो आता टू बघायचा का तो सिक्स्टी बघायचा, असं होतं. काय काळजी नाही करू. पण नाईन्टी फाईव्ह पर्सेंट आन्सर सरांचे करेक्ट आहेत. Answer is a sixty two answer. येतं की नाही तुम्हाला? गॅरंटी सांगा, येतं की नाही आता? मग हा टेम्पो किंवा हा आनंद किंवा ही जी तुमची लयबद्धता आहे, but we required as like ready for the calculation. Ninety eight minus three minus sixty five plus ten. हा, असं या स्पीडमध्ये, म्हणजे याच्यापेक्षा डबल स्पीडने जायचं आपल्याला. आता बाकीचे तर म्हणतात काय करू, मग मला पण थांबून घ्यावं लागलं बघून. म्हणजे याच्यापेक्षा डबल स्पीडने जायचं आपल्याला. आणि मुलं देतात उत्तरं, मुलं देतात आणि तुम्ही पण करणार आहेत. फक्त मला तुम्ही रोज, मला माहिती आहे आपण पावणे नऊला भेटलो होतो, पावणे अकरा झाले, नाही पावणे दहाला भेटलो होतो, पावणे अकरा झाले. आणि मला पण नाईट शिफ्टला जायचंय आणि मी आज थोडंसं जेवण पण नाही घेतलं होतं, कारण मी थोडं लेट जेवलो. मॅडमांनी काहीतरी सात्विक आहार देण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे सात्विक बघायचंय का तुम्हाला? फोटो टाकू तुम्हाला कसं जेवण असतं, मॅडम कसं जेवण देतात बघायचंय तुम्हाला? खरंच बघायचंय? टाकतो मग तुम्हाला फोटो. हा, पण ते खायला माहिती ना, खाण्यासाठी किंवा ते घेण्यासाठी पण मग हा टाकतो लागलास फोटो. बघायचं तुम्हाला खरंच मी कसं जेवतो बघायचंय तुम्हाला? खरंच बघायचंय का? मग माझं काय जेवण आहे ते पाठवतो तुम्हाला. ठीक आहे, चालेल, पाठवतो. सो बाय बाय, पुन्हा भेटू आपण बुधवारी साडेनऊ वाजता. उद्या काय करा, काय इकडे लक्ष द्या, उद्या काय करा, जरी वेळ असला आपल्याकडे तरी आपले पाच कॅल्क्युलेशनच्या ऐवजी दहा बनवले तरी चालतील. टेस्ट अवघड गेली असेल तर पुन्हा परत सोडवली तरी चालेल, काही लाईट बिल जास्त येणार नाही तुम्हाला. काय होणार आहे, प्रॅक्टिस होणार आहे. वाटलं तर मी अजून एक टेस्ट पाठवून देतो तुम्हाला.
सर मी सात बनवले होते.
हा, कुठल्या गेल्यात, कोण बोललं सात बनवल्या?
सात. मी संगीता संगीता.
हा, व्हेरी गुड ताई,
पॉसिबिलिटीचे सात बनवले होते.
वंडरफुल. सात वरून सत्तर वर पण करू शकतो ना आपण ताई, मग मी पूर्ण अपेक्षा माझी वाढते. <laughs> असं काही तुमच्या पण पण नो प्रॉब्लेम, मी तुम्हाला अजून एक टेस्ट पाठवतो उद्या, ती पण एक टेस्ट द्या, चालेल?
हो. <laughs>
प्रयत्न करून बघा, थोडीशी हार्ड गेली तरी चालेल. मग पुन्हा परत त्याच्या कदाचित असं पण असू शकतं बरं का, इकडे लक्ष द्या, ट्वेंटी टू, इकडे लक्ष द्या, twenty two plus thirty three, मग घाबरायचं नाही. थर्टी कसं करायचं बाबा, मग आता इथं फिफ्टी आहे, शक्यता राहणार नाही, मी प्रयत्न करतो तसं टाकणार नाही, पण लक्ष द्या, तर थर्टी आला तर बघायचं अरे थर्टी, मग आता काय करायचं, थर्टीचा friend twenty minus twenty plus fifty आणि पुन्हा परत प्लस थ्री. आता काय करू, कसं करू, थ्री, थ्रीचा friend two minus two plus five, अशाच पद्धतीने करायचं आपल्याला. म्हणजे आपलं अजून परवासाठी आपला स्पीडअप होईल. नसेल असं कदाचित, पण जर आलंच एखादं सम माझ्याकडनं टाकलं गेलं तर काळजी नाही करायची. Plus one two three four, तोच फॉर्म्युला टेन ट्वेंटी थर्टी फोर्टीला पण असतो. There is a बिग बॉस फिफ्टी असतो, ते आपण परवा शिकणार आहोत. सो बाय बाय, पुन्हा भेटू आपण परवाच्या क्लासमध्ये. तोपर्यंत उद्याचे कॅल्क्युलेशन बनवणं, एखादी टेस्ट पाठवली तर ते टेस्ट मी सकाळी मी प्रयत्न करतो आहे, माझ्याकडे वेळ आता अजून पावणे अकराच झाले, मी आत्ताच टाकून देईल तुम्हाला उद्यासाठी पण, उद्यासाठी. आणि नाही टाकली तर मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतो दोघा दिवसाचे, माझ्याकडे वेळ आहे. आणि उद्या सकाळी ड्युटीवरून आल्यावर मी प्रयत्न करेल, उद्या मी तुम्हाला व्हिडिओ लिंक प्रयत्न करतो. सो बाय बाय, पुन्हा भेटू आपण परवा. चलो, काही डाऊट नाही ना कोणाला? पुन्हा परत मी सगळ्यांना डाऊट विचारत असतो तरी पण.
सर तुम्ही आज बुक दाखवणार होते, झिरो लेवलचे बुक दाखवणार होते.
वंडरफुल, ठीक आहे ठीक आहे, बघून घ्या, काय हरकत नाही, ते राहून नको जायला. बरोबर आहे, मी कमिटमेंट केली होती तर कमिटमेंट करतो पूर्ण. एक जस्ट मिनिट फक्त ओपन करून घेतो, काय हरकत नाही. जानेवारी, फेब्रुवारी, एक जस्ट मिनिट हा ताई, एकच minute. P D F on level zero, level zero, okay केलंय ताई, चलो नो प्रॉब्लेम. सर्वजण आहेत क्लासमध्ये? ओके, मला कोणीतरी सांगेल की मी लिंक शेअर केली ती ओपन झाली का असं कोणीतरी मला सांगेल, दिसतंय का असं कोणीतरी सांगेल मला. हम्म
हो सर.
हो दिसते सर.
दिसतंय.
इकडे लक्ष द्या, हे आपलं लेवल वन लेवल झिरोचं एकदम गुणवंत बुक आहे. मी सांगितलं ना की जेवढे भारतात जेवढे टॉप ब्रँड असतील त्याच्यातलं बेस्ट ऑफ the best आपलं टूल आहे, आपलं बुक आहे आपलं. इकडे लक्ष द्या, कव्हरिंग पेज आहे. त्याच्यानंतर एक काही ताईंचं आपलं सर्टिफिकेशन होतं, त्याचे काही फोटो, लेवल झिरो ज्युनियर. हा एक शेड्यूल असतो आपला, शेड्यूल असा असतो ते पण समजून सांगणार आहे आपण. पण तरी पण जे काही वीक वन मध्ये दिले असतील calculation, day one, day two, day three, day four, day five, day सिक्सला मुलांनी सोडवलं पाहिजे. असं एक बेसिक अपेक्षा असते की रोज मुलांनी काहीतरी अबॅकसचं पाच दहा मिनिटं प्रॅक्टिस केली पाहिजे, त्याच्यासाठी त्यांनी टिक करायचं असतं, त्यासाठी शेड्यूल दिलेलं असतं. सिम्पल आहे, झिरो मीन्स काय, वन मीन्स काय, म्हणून त्यांना ऑब्जेक्ट सांगितले आहेत. मला हे लहान मुलं आहेत ना, पहि पहिलीतली मुलं, नर्सरीतले मुलं, सिनियर केजीतली मुलं, त्यांना हे कॅल्क्युलेशन समजावं, त्यांना फिंगर टेक्निक समजावं, म्हणजे त्यांना ऑब्जेक्ट पण दाखवला, त्यांना बीट्स पण दाखवला आणि त्यांना फिंगर पण दाखवला, आणि मग ते समजून घेतात. मग यांच्या जोड्या लावा, मग फाईव्ह काय असतो, सिक्स काय असतो, सेवन काय असतो, त्यांना नाईन काय असतो. मग आपण ऑब्जेक्ट पण दिले, फोर ऑब्जेक्ट दिले, टू ऑब्जेक्ट केले, वन, हे तर तुम्हाला मॅथमॅटिक्समध्ये माहिती आहे. पुन्हा परत आपण इथं जोड्या लावायला सांगितलं त्यांना की वनला वन, टूला टू, हे केलं. मग पुन्हा परत आपण असं केलं की हलकं फुलकं वन प्लस वन कसं झालं की वन ऑब्जेक्ट ऑलरेडी होता, मग पुन्हा परत वन आला तर मग आपण त्याला बीट्स दाखवले वन प्लस वन, मग इथं त्याने टू ड्रॉ करून त्याने कलर भरायचा त्याच्यामध्ये. इकडे लक्ष द्या, त्याने टूचं बीट्स ड्रॉ करून कलर भरायचा, कारण लहान लहान मुलं आहेत. मग त्यांना एक छोटीशी कलर पेन्सिल बरोबर ठेवायला लावायची.
म्हणजे मुलं आनंदाने करतात आणि खूप चांगला रिझल्ट येतो. मग अशा पद्धतीने हे जे बुकचा जर फ्लो बघितला की हलके फुलके कॅल्क्युलेशन हे कोणासाठी आहेत? जास्तीत जास्त पहिली दुसरीतल्या मुलांना ज्यांना अबॅकस शिकायचंय. आपण हे सर्व त्यांना कॅल्क्युलेशन करायचं, त्यांनी बीट्स ड्रॉ करायचा. आपण प्रॅक्टिकल बेस की समजा टू, हे बघा इकडे टू, पुन्हा परत प्लस टू आणि मायनस फोर, मग झिरो. त्यांनी इथं ड्रॉ करायची गरज नाही. पण जर कदाचित हे फोर मायनस थ्री आणि plus one, answer is two, म्हणजे टूचं बीट ड्रॉ करायचं आणि त्याला कलर भरायचं. म्हणजे मुलांना युजर फ्रेंडली होतात, मुलं कॅल्क्युलेशन करायला लागतात, त्यांना ऍडिशन समजतं, त्यांना सबस्ट्रॅक्शन समजतं. अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये आता पुन्हा परत त्यांना मेंटल अरिथमेटिक व्हावं. सेवन प्लस टू नाईन होतात, एट प्लस टू नाईन होतात, सिक्स प्लस थ्री नाईन होतात, फाईव्ह प्लस सिक्स वन होतात, sorry five plus one is the six होतात. हे मुलं डायरेक्ट कॅल्क्युलेशन फटाफट फिंगरवर करतात आणि इनडायरेक्टली याचा सर्व फायदा काय होतो की मेंटल अरिथमेटिक होतं आणि पाल पालक सुद्धा खूप खुश होतात की आमचे लहान लहान चिल्ले पिल्ले खूप छान एन्जॉय करतायत आणि कॅल्क्युलेशन करतायत. फक्त याचं काय होतं की फॉर एक्झाम्पल सांगायचं, जे काही उत्तर आलं, जे काही आन्सर आलं त्याचं आपण जे फॉर एक्झाम्पल हे बघा टू प्लस टू आणि plus five is the answer is nine. आपण इथं डिजिट लिहायला सांगतो. मी थोडंसं तुम्हाला व्हाईट बोर्डमध्ये जातो, दिसतंय ना, पण कोणीतरी सांगेल ना, म्हणजे तुम्हाला सरांना ओके. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण नाईन राईट करायला लावतो आणि त्यांना इथं नाईन नाईन ड्रॉ करायला सांगतो, कारण हे लहान लहान पिलं आहेत, लहान लहान पिलं आहेत.
हो, दिसतंय.
आणि यांना सांगतो की बाबा तुला जो आवडत असेल तो या सर्व जे काही अप्पर बीट्स आणि लोअर बीट्स आहेत त्याच्यामध्ये कलर भर, छोट्याशा कलर पेन्सिलने. म्हणजे छानपैकी मुलांना मेंटल अरिथमेटिक होतं, हँड्स ऑन एक्सपिरियन्स होतो. अशा पद्धतीचं हलकं फुलकं एक व्हिज्युअल छान बुक मी तुम्हाला सांगतो की खूप मेहनत केल्यानंतर हे स्वतः ईच अँड एव्हरीथिंग मी बसून ड्रॉइंग्स डिझाईन करून माझ्या हातातून तयार झालेलं बुक आहे प्रत्येक बुक. हा, समटाईम एखाद दोन मिस्टेक पण आहेत, कारण काय होतं पुन्हा परत बनवून पुन्हा परत हा डीटीपीला डाटा जातो फायनल बुक प्रिंट करताना, त्या डीटीपी सॉफ्टवेअरमध्ये जाताना समटाईम मिस्टेक होते. असं सर्व हलकं फुलकं हे मुलांना जमेल हे तुमच्या समोर सर्व बुक मी सादर केलं. म्हणजे सांगताना असं आहे की आपण आता डायरेक्ट सिनियर लेवलचे कॅल्क्युलेशन करतो ॲज अ टीचर, पण मुलांना हे ज्युनियर लेवलचं बुक आहे. काही ताईंचा आग्रह आहे, काही ताईंचा, की त्यांना सिनियरचं पण बुक पाहिजे. आणि एक बुक मार्केटमध्ये आणायला कमीत कमी जर वन थाउजंड बुक प्रिंट करायचे तर आपल्याला कमीत कमी एक लाख दहा एक लाख दहा हजार, कधी कधी कल आपण कसं बुक छापतो त्याच्याप्रमाणे एक साधारण वन लॅकच्या पुढे, कारण डिझाईन, त्याचं प्रिंटिंग, त्याच्या प्लेट्स असा एक खर्च असतो. पण आपण हळूहळू जसं जसं आपले ॲसेट वाढतायत संस्थेचे तसं तसं हळूहळू करतोय. म्हणून आपली एन जी ओ आहे, आपण काही प्रॉफिटेबल नाही आहे की तुम्ही फ्रँचायसीज आपण विकतोय, खूप पैसे घेतोय आणि त्याच्यातून नंतर पुन्हा परत काही लोक फी घेत आहेत, त्याच्यातून आपण पर्सेंटेज घेतोय, असं मार्केटमध्ये सर्व चालतं. पण आपण एन जी ओ आहोत. एन जी ओ म्हणून हळूहळू आपला उद्देश आहे की आपली संस्था सर्वांपर्यंत पोहोचावी, तुमचं नॉलेज गेन व्हावं आणि तुम्ही पण सर्वांपर्यंत पोहोचावेत आणि हे सक्सेस होत आहे. जे काय आहे ते आपलं रोजीरोटी काय आहे, आपली नोकरी. हा पॅशन आहे, हा एक छंद आहे, याला जोपासला जावा आणि त्याला एक थोडंसं सामाजिक रूप यावं, हा एक उद्देश आहे आणि ते होत आहे सर्व सक्सेस. तो तुम्हाला लेवल झिरोचं पण बुक दाखवलं. तुम्हाला जेव्हा तुम्ही क्लास सुरू कराल, खरोखर तुम्हाला मुलांना लागले तर आपल्याला पाहिजे असेल तेव्हा मी पाठवत असतो, काय काळजी नका करू. पण खऱ्या अर्थाने तुम्ही झिरो लेवल फ्री पण शिकू शकता आणि बुक लागलं तर बुक पण आहे आपल्याकडे, काय काळजी नका करू. सो बाय बाय, भेटूया पुन्हा परत परवासाठी. ज्या कोणी ताईंनी आठवण करून दिली thank you. अजून पुन्हा परत डिटेल परत कधी बघायचं असेल तर जरूर बघू आपण, काय काळजी नका करू. ओके, चलो बाय बाय. काही डाऊट नाही ना परत कोणाचा? एकदा परत जाण्याच्या आधी विचारून घेतो.
हॅलो सर.
हा बोला बोला
वनिता ताई.
बोला वनिता ताई.
अहो म्हटलं सर, लेवल वन नंतर लेवल थ्री चालू करायचं का टू घ्यायचं मध्ये? लेवल टू ला आहे ना मुलं थोडीशी अडकळतात, म्हणजे छोटे आहे ना ते.
तुमचा काय, हा तुमचा जर असेल की त्यांना लेवल वन नंतर लेवल थ्री द्यायचं तर जरूर द्या.
अ, हम्म.
कॉम्बिनेशन फॉर्म्युला अडकतात, हाच ऑब्झर्वेशन आहे ना तुमचं?
हा हा.
तर जरूर तुम्ही लेवल वन नंतर लेवल थ्री पण देऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही. चांगला पॉईंट आहे. मी आपल्या कॉमन मीटिंगमध्ये पण हा पॉईंट ठेवेल. पण it is a अच्छा, म्हणजे तुमचं चांगलं ऑब्झर्वेशन वनिता ताई. तुम्हाला वाटलं तर जरूर लेवल थ्री द्या, काही प्रॉब्लेम नाही. लेवल टू नंतर द्या आणि लेवल फोर नंतर करा.
म्हणजे मला असं वाटतं लेवल वन नंतर अ, मुलांची कन्सेप्ट क्लिअर क्लिअर होत जातं, नंतर त्यांची रिव्हिजन पण पुन्हा होते आणि मग लेवल टू लेवल फोर घेतलं का मुलांना अजून इझी जातं असं.
त्या दोघं ठिकाणी काय काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही your right thinking, तुम्ही तसं पण करू शकता, असं काही नाही, नो डाऊट. ओके,
पण आपल्या बुकवर सर नंबर दिलेली आहे ना, त्यामुळे मग असं.
काही प्रॉब्लेम नाही, कारण आपण स्टार्ट करताना लेवल थ्री पासून पण स्टार्ट करतो. म्हणून हे बघा, पालकांना समजून सांगणं, आपलं गाईड करणं, राईट गाईड करणं आपलं काम असतं. म्हणून पालक आपलं ऐकतात, काही काळजी नका करू. त्यांना म्हणा लेवल वन आणि नंतर लेवल थ्री करूया आणि मग डायरेक्ट तुम्ही डायरेक्ट लेवल फोर पण त्यांना देऊ शकता. लेवल टू पण केलंच पाहिजे असं काही नाही. शेवटी दोन पैसे पाचून देणं पालकांचं. जर मुलं मॅच्युअर्ड झाले, त्या लेवलचं त्यांची अटेंडन्स आला, तर एखादी लेवल स्किप पण करू शकतो आपण. शेवटी बघा, सर्व संस्था असं आपण कधीच म्हणणार नाही की प्रत्येक ठिकाणीच आपण पैसे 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 केलं पाहिजे. पण जर तुम्हाला वाटलं तर लेवल टू पण घ्या, नाही वाटलं तर स्किप पण केली तरी चालेल. पण डेफिनेटली लेवल मध्ये कॉम्बिनेशन आहेत, कॉम्बिनेशन मध्ये मुलांच्या कन्सेप्ट क्लिअर नसतील किंवा मुलं तेवढे अटेंटिव्ह नसतील तर अडकू शकतात.
नाही, सगळ्या मुलांना.
वनिता ताई बोला.
हा, तेच म्हटलं, कन्सेप्ट मुलांच्या क्लिअर व्हावा बेसिक, म्हणूनच माझं असं डोकं होतं की असं केलं तर चालेल का बुवा असं.
तुमचं डोकं उत्तमच आहे वनिताताई. हा, म्हणूनच आम्ही <laughs> बोला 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 मनीषाताई.
सर, एक बोलू?
हा.
अं, पण मग सर, फर्स्ट लेवल नंतर थर्ड लेवल दिली ना, तर पॅरेंट्स विचारतात की फर्स्ट नंतर डायरेक्ट थर्ड का बरं आणि मग सेकंड का नाही देत तुम्ही?
मग झिरो नंतर झिरो नंतर आपण थर्ड कसं असतं काही थर्ड नंतर झिरो नंतर थर्ड पण देतो ना मग आपण तर कधी कधी फोर्थ आणि
असं विचारतात. हा. हो. पण मी त्यांना काय समजून दाखवलं सा- माहिती का सर, सर त्यांना असं सांगितलं.
शेवटी तुमच्या पालकांना तुमच्या पालकांना तुमची मेथडॉलॉजी, तुमचा ट्रस्ट असला पाहिजे. कारण आपण आपण राईट सांगतोय, आपण चुकीचं काहीच नाही. वनिता ताई सांगतात ते पण राईट आहे, असं काही चुकीचं नाहीये. शेवटी त्यांना काय जजमेंट आहे, कारण शेवटी उ- उद्देश त्यांचा काय आहे की माझे मुलं कुठं अडकायला नको, माझ्या मुलांना मला बेस्ट ऑफ बेस्ट शिकवायचं आहे. शेवटी तुम्हाला हे बघा, ही फ्रीडम आपण थोडाफार इकडे तिकडे ठेवलं पाहिजे, पण शेवटी पाथ तुम्हाला पाथ फॉलो कसा करायचा तो तुमचा पाथ आपण तर सर्व पॉसिबल आहे. वन नंतर थ्री पण करू शकतो, टू आणि फोर पण करू शकतो, नाहीतर झिरो नंतर डायरेक्ट थ्री पण करू शकतो. काही प्रॉब्लेम नाही आहे की नाही मनीषा ताई? म्हणून या बाकीच्या ताईंना अं, मुद्दाम त्यांना असं हे वेगळं वाटत असेल, पण तसा सिलेबसच आपण बनवलेला आहे की एव्हरीथिंग is possible.
मी मी त्यांना असं समजून दाखवलं.
बोला मनीषा, हा मनीषा ताई, बरोबर.
अं, मी ना पालकांना असं समजून सांगितलं की जे फर्स्ट लेवलचं बुक आणि थर्ड लेवलचं बुक दोन्ही दाखवले. फर्स्ट लेवलच्या बुकमध्ये वन डिजिटचे कॅल्क्युलेशन आहेत आणि सेकंड थर्ड लेवलच्या बुकमध्ये डबल डिजिटचे कॅल्क्युलेशन आहेत.
डबल.
त्याच्यामुळे मग त्यांना फर्स्ट नंतर प्रॅक्टिससाठी थर्ड लेवल द्यावी लागते आणि त्याच्यानंतर मग सेकंड आणि फोर्थ असं दाखवलं.
बरोबर. मग तुम्ही पण तेच सांगतायत, वनिताताई जे सांगतायत, फक्त वनिताताई वेगळ्या पद्धतीने सांगताय.
<laughs> नाही, माझं कन्फ्युज होऊन जातं.
काहीच प्रॉब्लेम. माझ्या वनिताताई माझ्या वनिताताईचं कामच तसं असतं. <laughs> वनिताताई बोला, दर्शन द्या, खूप दिवसानंतर दिसल्या. हा, बोला. हा, कसं चाललं?
तेच म्हटलं सर, मग मला पण तेच वाटत होतं.
बापरे, ती चेअर मला आवडली तुमची. हे आपल्याला आवडलं वनिताताई. बघा बरं, किती भारदस्त चेअर घेतली तुम्ही. बघा बरं, <laughs> साहेबांनी आणून दिली वाटतं. <laughs> बरोबर, बोला.
तुम्ही म्हणता सिटिंग अरेंजमेंटच अशी पाहिजे म्हणून बसली ते.
चाललंय ना, मजेत चाललंय ना?
हो.
का जास्त धावपळ आहे सध्या? धावपळ आहे. किती लेकर आहेत सध्या आता क्लासला?
आता पंधराच आहे सर. ते असंच होतंय मग सेकंड लेवलला आले का ते अडकतात आणि मग ते रिव्हर्स होऊन जात आहेत.
नाही, मग थर्ड थर्ड लेवल द्या, थर्ड लेवल द्या.
असं होतंय म्हणून
चालेल, तुम्हाला तुमचं जजमेंट.
म्हणून मग मला
पण चालेल, मी कॉमन मीटिंग मध्ये पण मला ह्या पॉईंट सांगायला आठवण करून द्या सगळ्या ताई. थोडंसं आपण रिवाईज करून घेऊ. चालेल. अं, साहेब कुठल्या शिपला आहेत?
चालेल.
साहेब फर्स्ट शिफ्टला.
बरोबर, चालेल चालेल, करा आराम. बाय बाय, भेटूया पुन्हा परत बुधवारी. तुम्ही आले बऱ्याच दिवसानंतर भेटले.
हो.
चला बाय बाय. चालेल, चला अं, सगळ्या ताईंना बाय बाय, भेटूया आपण बुधवारी. ओके.